कूर्डूस शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्याला महिलांची तुफान गर्दी. शिवसेना गटनेता मानसीताई दळवी यांचे महिलांना मार्गदर्शन. चित्रलेखा पाटील यांचे खरे रूप लोकांना दिसले, आमदार महेंद्र शेठ दळवी यांचे प्रतिपादन. खारेपाटात शेकापचा सुपडा साफ करणार, राजाभाई केनी यांचे आवाहन. शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारावर चालणारी असल्याने विकास कामांना अलिबागचा कायापालट करणारे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी हे पन्नास हजारांच्याहून अधिक मताधिक्याने निवडून येतील. तसेच आमदार दळवी यांना हरवण्यासाठी विरोधकांमध्ये तगडा उमेदवार नाही. शेकापमध्ये दुफळी निर्माण झाली आहे. महेंद्र शेठ दळवी निवडून येणं ही काळाची गरज आहे. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आमदार दळवी यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. तर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातून शेकापचा सुपडा साफ करणार असल्याचं आवाहन जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी कूर्डूस शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्याप्रसंगी केले. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी, शिवसेना गटनेत्या मानसीताई दळवी, संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी, महिला जिल्हा प्रमुख तृप्ती पाटील, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, अलिबाग तालुका प्रमुख भाग्यता पाटील, उपप्रमुख रेश्मा जोशी, शिवसेना पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येत महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन पाटील तर सूत्रसंचालन जीविता पाटील यांनी केले. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी महाशक्तीचा गजर हा दिशादर्शक आहे. आज विरोधकांना उतरती कळा लागली आहे. तरुणांबद्दल केलेल्या अशोभनीय वक्तव्यांमुळे चित्रलेखा पाटील यांचं खरं रूप सर्वांना दिसलं. जनतेचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं करण्यात येत आहे. विकासाचा कार्यक्रम विरोधकांना बघवत नाही. त्यांची देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी त्यांच्या हाताच्या मुठी बंद केल्या आणि आता जनतेसमोर मतांसाठी समोर येत आहेत. येणारा काळ आपल्यासाठी चांगला आहे. सरकारच्या योजना सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. महिलांचा शिवसेना पक्षाकडून आदर करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. आमदार महेंद्र शेठची टीम ही रायगडची टीम आहे. आज मोठ्या संख्येनं महिला उपस्थित राहिल्यानं विजयाची ही नांदी आहे. तर चित्रलेखा पाटील सायकल वाटप करत आहेत, पण काम कमी आणि दिखावा जास्त असं काम विरोधकांचं आहे. त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. समुद्र किनाऱ्यावरील बंगलेवाल्यांकडून सी एस आर फंडातून सायकल घेऊन त्या वाटल्या जात आहेत. तर समाज कल्याण सभापती छोटम भोईर यांना आदिवासी यांची लोकसंख्या किती आहे हे माहीत नसल्याचं यावेळी गट नेत्या मानसीताई दळवी यांनी सांगितलंय. यावेळी कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी, महिला संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक आदी महिला पदाधिकारी यांनी आपले विचार मांडले.
आहे, पण आम्ही इकडे प्रदर्शन मांडतो की हे चिवताईंनी वाटलं, चिवताई नाही हो, ती दिशाभूल करते. हे त्या बंगलेवाल्यांनी त्या सी एस आर फंडातून दिलेल्या निधीतून या सायकली खरेदी होतात आणि त्या तुम्हाला वाटल्या जातील. हेड काय असतं तर आम्ही सावित्रीच्या लेखी. उदात्त हेतू दाखवतात की आम्ही मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत किती विचार करतो. माझं या ठिकाणी त्यांना असं सांगणं आहे की एवढा उदात्त जर विचार करत असाल तर तुमच्या पीएनपी कॉलेजला असे पण काही विद्यार्थी परीक्षेला बसू दिले नाही का तर त्यांनी फी भरली नाही, मग ती फी सुद्धा माफ करा असं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगते. दिशाभूल जनतेची करू नका.
आता दिवस तसे राहिलेले नाही. आज जर तुम्ही बघितलं तर शहापूर मतदारसंघामध्ये, कुर्डूस कुर्डूस मतदारसंघामध्ये नवरा बायको जोड्याने फिरतात. अहो, जो जयंत पाटील किंवा सुप्रिया पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कधीच संपर्कात नव्हत्या, भूमिगत झाल्या होत्या. पण आज जर बघितलं तर सुप्रिया पाटील प्रत्येक देवीला व्हिजिट करते, पाकिटं घेऊन जाते. काय करण्याची गरज होती हो? सातत्यानं जर तुम्ही हा घेतलेला वसा जनसेवेचा टिकवला असता, त्या लोकांना मान सन्मान दिला असता. जर तुम्ही पाहिलं तर समोर अगदी गोड बोलतात, पण पाठून नालस्ती करतात. कितीतरी लोकांनी इथे बसलेल्या महिलांनी सुद्धा अनुभव घेतला असेल की हे पाटील कुटुंब असं आहे की समोर अगदी मधाळ भाषेत बोलतं, पण त्यांची एकदा पाठ फिरली आपली की आपल्या पाठूनच आपली नालस्ती करतं. काळ ठरवेल आणि वेळ ठरवेल आणि त्याचबरोबर माझी ही जमलेली सर्व जनता ठरवेल की कोण योग्य आणि कोण अयोग्य आहे ते. आता त्यांच्या भूतापाला बळी पडू नका. माझं या ठिकाणी यो एक एवढंच म्हणणं आहे की योग्य माणसाची निवड करा आणि योग्य माणसाला या ठिकाणी पुन्हा प्रतिनिधित्व करायला संधी.
चिऊताई साडी वाटते, एकीकडे चित्राताई साडी वाटते. बायकांनी समजायचं काय? बायकांनी समजायचं काय? कारण हे दोन्ही नेत्या ज्या आहेत त्या शेका पक्षाच्या आहेत. मग चिऊताई साडी वाटते वेगळी, चित्रलेखाताई साडी वाटते, चित्रा साडी वाटते वेगळी. म्हणजे याचं काय गणित आम्हाला सुद्धा कळलं नाही. म्हणजे पाटील कुटुंबात कुठेतरी खतखत आहे हे नक्की आहे, पण पंडित बोलतात नाही आमचं काय बरोबर चाललंय, आमचं जयंत भाईशी काही वाद नाही. आणि मग चिऊताईशी काहीतरी वाद आहे ना नक्की, बरोबर की नाही? मग चिऊताईशी वाद आहे तर मग उमेदवार कोण तुमचा ह्या तरी डिक्लेअर करा ना. तुमचा उमेदवार कोण आहे तो डिक्लेअर करा की बाबा आमचा अमुक अमुक उमेदवार आहे आम्ही, आणि त्याला मतदान करा. आज शेका पक्ष ज्याचा हा बालेकिल्ला, ज्याच्यामध्ये म्हणजे आम्हाला वाटतं आम्ही तेव्हा म्हणजे काय होतो, आम्हाला इथे आमचं काहीच काहीच अस्तित्व नसताना आज एवढा महिला वर्ग आम्ही जमा केलाय. हा कुठल्या आमच्या वडिलोपार्जित म्हणून जमा केलेला नाहीये, तर आमच्या कामाच्या जोरावर हा महिला वर्ग जमा झालेला आहे. आमच्या कामाच्या, आमच्या प्रगतीच्या जोरावर महिला वर्ग तयार झालेला आहे. चित्राताईंना मी सांगते की मीनाक्षीताईंचा आशीर्वाद असून तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाला असाल, पण मी तर म्हणते आता उभे राहूनच दाखवा, आता उभे राहूनच दाखवा, आम्हाला बघायचं.
चर्चा करणं आणि मग स्वतःला सांगणं की मी आता या पक्षाची उमेदवार आहे, हे खऱ्या अर्थाने शोभनीय अजिबात नाही. हे बालिशपणाचं लक्षण असं मी निश्चित सांगेन. एखादी लहान मुलगी ज्या पद्धतीने बोलते अशा पद्धतीचं कर्तृत्व बघून ते बोलणं हे काय शोभनीय अजिबात नाही. आपण लोकांचे लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करायला जातोय, तो लोकांचं मत जाणून घेणं ते काळाची गरज आहे. आणि नेमकी खऱ्या अर्थाने राजावेली रसिकाताई किंवा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ओळखली आणि खऱ्या अर्थाने आजचा हा अ, नारी शक्तीचा जागर या ठिकाणी सादर होतोय. मला खूप आनंद वाटतोय. खरं तर अनेक बोलण्यासारखे या ठिकाणी निश्चित आहे. खरं तर मला आमदार होत असताना पूर्वी सगळ्यांचं योगदान निश्चित झालं आहे आणि याची मला संपूर्ण जाण आहे. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्ष जरी कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं असलं तरी दोन अडीच वर्षांमध्ये खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करण्याचं काम माझ्या समस्त कार्यकारिणीच्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने मी शेवटच्या माणसावर पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तर त्या विरोधकांना बघत नाही. आज आपण बघितलं की अनेक ठिकाणी अशा पद्धतीने छोटे छोटे कार्यक्रम घेतले जातात. खरं निवडणूक आली का सगळ्याच गोष्टी आपण लोकांसमोर पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. पण काय सिद्ध होईल का? काही मंडळी असे आहेत की बिग बॉसचे फेम म्हणून स्वतःला समजतात, असे चेहरे घेऊन समोर असताना आम्हाला तुम्ही मतदान करा. अशा काही महिला उमेदवार आहेत की स्वतःला सिरियलच्या किरण समजतात, त्या येऊन सांगतात की आम्हाला तुम्ही योगदान करा. आता असं उरले नाही, अतिशय जनता हुशार आहे. आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून चाललेला प्रचार प्रसार सगळे बघता, लोकांनी देखील त्यांना संधी दिली होती हे आपल्याला माहित आहे. जे आजच्या इच्छुक उमेदवार आहेत दोन्ही, त्या दोन्ही उमेदवारांना खासदारांनी संधी दिलेली आहे. एक तर घराणेशाहीत आलाय, एकाला पदसर्प दिलेली आहे. पण लोकांना काय दिलं हा खऱ्या अर्थाने आपल्या समोरचा विचार निश्चित आहे. आपण सगळ्यांनी त्यांना त्या त्या चेअरवरती बसवण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा देण्याची वेळ आली तेव्हा हाताच्या मुठी बंद करून बसले आणि आज हाताच्या मुठी उघड्या करून तुमच्यासमोर मत मागायला येतात. हे दुर्दैव आहे असं माझं निश्चित मला वाटतं. तर तर निवडणुकीच्या रंगामध्ये मी आपल्याशी संवाद कसे निश्चित येणार, पण नवरात्रीच्या या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने नारीचा सन्मान व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आपल्या जिल्हा प्रमुख राजा केणी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज या विभागामध्ये शहापूर आणि देवळमध्ये हा भव्य असा महिलांचा मेळावा होतोय. आमच्या सगळ्यांकडे मनापासून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
मित्रांनो, टाइम टाइम की बात है, आगे आगे देखो होता है क्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांना पुन्हा एकदा भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरचा बटन दाबा, कारण महेंद्र शेठ दळवी हे चोवीस तास आपल्याला उपलब्ध असतात. कधीही रात्रीचा दोन अडीच वाजता फोन करा, त्यांचा फोन कधी स्विच ऑफ नसतो. कारण तुम्ही आता जर बघितलात, ही नेते मंडळी जशी पावसामध्ये जी कुत्र्याची छत्री निघतो तशी ही छत्री आता निवडणुका आल्यामुळे निघालेली आहे. तरी सर्व महिला महिला बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी निवडून येणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे. महेंद्र शेठ निवडून आले त्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून महेंद्र शेठ दळवी येतील. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की यावेळेला महेंद्र शेठ दळवी यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊया आणि आपला रायगडचा विकास करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.